आपल्या धार्मिक मान्यतेनुसार श्रावणात शिव आणि पार्वती पृथ्वीवरती वास करतात. श्रावण मास हा अतिशय पवित्र असा महिना आहे. या महिन्यात विधिवत पूजा केल्यास शिव आणि पार्वतीची विशेष कृपा आपल्या भक्तांवरती होते आणि संकटे दूर करत असतात. श्रावणात सोमवारी विशेष पूजा आणि व्रत वाचल्याने आपल्याला शुभ फळ त्याचे प्राप्त होत असते. त्याचबरोबर असं म्हणतात की श्रावण महिन्यामध्ये देवी पार्वती आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला श्रावण सोमवारी ही कथा जी आहे तर ती वाचायची असते. याशिवाय संपूर्ण श्रावण सोमवारचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही. तर आता ही कथा मी तुम्हाला मराठीमध्ये सांगणार आहे. नक्की कथा संपूर्ण शेवटपर्यंत तुम्ही बघा आणि ऐका. जर तुम्हाला ही कथा आवडली तर नक्कीच कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला विसरू नका. चला कथेला सुरुवात करूया. ओम नमः शिवाय. पौराणिक कथेनुसार एका शहरात खूप श्रीमंत सावकार राहत होता. मात्र त्याला संतान नव्हते. मुलं बाळं नसल्याने तो खूप दुःखी होता. संतांसाठी ते दर सोमवारी व्रत आणि पूजा करत असे. सावकाराची भक्ती पाहून माता पार्वती महादेवांना म्हणाल्या की हा सावकार तुमचा मोठा भक्त आहे. तो तुमची पूजा करतो आणि मोठ्या भक्तिभावाने व्रतही करतो. त्याची इच्छा पूर्ण केली पाहिजे. यावर देव महादेव म्हणाले, हे जग कर्माचे आहे, त्यामुळे ज्याचे कर्म तसे तसेच त्याला फळ मिळेल. परंतु माता पार्वतीच्या जिद्दीपुढे महादेवांना त्यांचे म्हणणे ऐकावेच लागले. त्यानुसार महादेव म्हणाले की सावकाराच्या नशिबात संतान सुख नसले तरी मी त्याला पुत्रप्राप्तीचे वरदान देतो, पण हा मुलगा फक्त 12 वर्ष जगेल. माता पार्वती आणि महादेव हे संभाषण सावकार ऐकत होते. त्यामुळे त्याला न आनंद झाला न दुःख झाले आणि त्याने पूर्वीप्रमाणेच व्रत आणि महादेवाची पूजा सुरू ठेवली. काही महिन्यांनी सावकाराच्या पत्नीने एक गोंडस बाळाला जन्म दिला. बाळाच्या जन्माने सावकाराच्या घरात आनंद होता, पण सावकार चिंतेत होता. मुलगा 11 वर्षाचा झाल्यावर त्याने आपल्या मुलाला काशीला शिक्षणासाठी पाठवले. सावकाराने मुलाच्या मामालाही सोबत पाठवले. सावकाराने आपल्या मेहुण्याला सांगितले होते की तो वाटेत जिथे जाईल तिथे यज्ञ करून ब्राह्मणांना अन्नदान करावे. त्यानुसार मामा आणि भाचा काशीला निघाले आणि वाटेत यज्ञ आणि ब्राह्मणांना भोजन देत गेले. वाटेतच एका राज्यातील राजधानीत ते दोघे पोचले, जेथे राजाच्या मुलीचे लग्न होते. पण त्या ठिकाणी लग्नाची मिरवणूक घेऊन आलेल्या राजाच्या मुलाला एकच डोळा होता. वराला पाहून मुलगी लग्नाला नकार देईल अशी भीती राजपुत्राच्या वडिलांना होती. तेव्हा राजपुत्राच्या वडिलांची नजर सावकाराच्या मुलावर पडली आणि त्याने विचार केला की या मुलाला लग्नापर्यंत वर बनवूया आणि लग्नानंतर राजकुमारीला घेऊन जाऊया. त्यानंतर सावकाराच्या मुलासोबतचा राजकुमारीचा विवाह पार पडला. सावकाराच्या मुलाने प्रामाणिकपणा दाखवत राजकन्येला घडलेला सर्व प्रकार सांगत, तुझे माझ्याशी लग्न झाले आहे. तुला ज्या राजकुमाराबरोबर पाठवले जाणार आहे तो एक डोळ्याने आंधळा आहे आणि मी काशीला शिक्षणासाठी जात आहे. सत्य जाणून मुलीने लग्नाच्या वरातीसोबत जाण्यास नकार दिला.
काशीला पोहोचल्यावर सावकाराच्या मुलाने अभ्यास सुरू केला. सावकाराचा मुलगा 12 वर्षाचा झाला तेव्हा त्याने आपल्या मामाला सांगितले की त्याला बरे वाटत नाही. नंतर तो आत जाऊन झोपला. झोपल्यानंतर मुलाचे निधन झाले. हे कळल्यानंतर मुलाचा मामा जोरजोरात रडू लागला. योगायोगाने त्या क्षणी महादेव आणि पार्वती तेथून जात होते. रडण्याचा आवाज ऐकून पार्वतीचे हृदय व्याकुळ झाले आणि मुलाला पुन्हा जिवंत केले पाहिजे, अन्यथा त्यांचे आईवडील दुःखाने मरतील असे माता पार्वती महादेवांना म्हणाली. माता पार्वतीच्या विनंतीनुसार महादेवाने त्या मुलाला जीवनदान दिले. त्यानंतर यज्ञ करून आणि ब्राह्मणांना भोजन देऊन सावकाराचा मुलगा आणि त्याचा मामा घराकडे निघाले. ज्या राज्यात सावकाराचा मुलगा आणि राजकन्येचा विवाह झाला त्याच मार्गाने ते परतले. त्या राज्याच्या राजाने मुलाला ओळखले आणि राजकन्येला त्याच्यासोबत पाठवले. मुलगा घरी पोचला तेव्हा आईवडील घरात बसले होते आणि त्यांनी शपथ घेतली होती की जर मुलगा परत आला नाही तर आपण प्राणाची आहुती देऊ. मात्र मुलगा सुखरूप घरी परत आल्याने त्यांना खूप आनंद गगनात मावेनासा झाला. त्यानंतर सावकाराने मुलगा आणि सुनेचे स्वागत केले आणि सोमवारच्या व्रताच्या प्रभावाने हे शक्य झाल्याचे लक्षात घेत महादेवांचे आभार मानले. त्यामुळे सोमवारच्या व्रताला खूप महत्त्व आहे. जो कोणी सोमवारचे व्रत पाळतो आणि कथा वाचतो किंवा ऐकतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी देखील मान्यता आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही सोमवारची कथा जी आहे तर ती सांगितली जाते. त्यानंतर आपण बघा शिवामूठ देखील अर्पण करत असतो. तर शिवामूठ अर्पण करत असताना सुद्धा त्यामागे एक कहाणी आहे. आता ती कहाणी आपण ऐकूया. ही कहाणी सुद्धा तुम्ही ऐकली तरीही तुम्हाला त्याचं पूर्ण फळ मिळेल. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता. त्या राजाला 4 सुना होत्या. 3 आवडत्या होत्या, एक नावडती होती. आवडत्या मुलाचा तो चांगला प्रतिपाळ करी. नावडतीला जेवायला उष्ट, नेसायला जाडं भरडं, घालायला गुराचं बेडं दिलं जायचं, गुराचं काम दिलं जायचं. पुढे श्रावण मास आला आणि पहिला सोमवार आला. ही राणी गेली. नागकन्या देवकन्याची भेट झाली. त्यांना विचारलं, बाई बाई कोठे जाता? महादेवाच्या देवाळी जाते, शिवामूठ वाहते. यानं काय होते? भ्राताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीत जातं, मुळं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी हिला विचारलं, तू कोणाची ग कोण? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्याचबरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय ग बायांनो वसा वसतात? आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवाराई सुपारी घ्यावी, गंध फुलं घ्यावे, 2 बेलाची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या धीरा भावा ननंदा जावा भ्रातारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा असं म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये, दिवसा निजू नये. उपवास आणि निभावलेले तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल वाहावं आणि मुकाट्याने जेवण करावं. हा वसा 5 वर्षे करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जव आणि पाचवा आला तर सातू शिवामुठीकरिता घेत जावं. आणि पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला धरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावा नणंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजू लागली. पुढं दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढं रानात जाऊन नागकन्येबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा ननंदा जावा भ्रातारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा असं म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिलं. दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीने जबाब दिलं, माझा देव फार लांब आहे. वाटा कठीण आहेत, काटेकुटे आहेत, साप वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं. देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागं चालली. नावडे तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता. तिला काही वाटलं नाही. त्यांनी काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात काशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या ह्यांस वर्तना देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडितांचे खांब झाले. घाड्या गळ्यास लागली. स्वयंभू महादेवाची पिंड झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंध फुलं वाहू लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा ननंद जावा भ्रातारा, नावडती आहे ती आवडती करे देवा असं म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवरचं प्रेम वाढलं. दागिने दिले. खुंटीवर पागोटं ठेवून तळं पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. तिकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पागोटं देवळी राहिले. देवाळाकडे आणायला गेला तो तिथे एक लहान देऊळ आहे. तिथं एक पिंडी आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पागोटा आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यानं तुम्हाला दर्शन दिले. सुनेमुळं देवाला भेटायला आणि म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. नावडी ती आता आवडतीची झाली. जरा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हाला व्हावो. ही 60 अवताराची कहाणी, 5 अवतारी सुफळ संपूर्ण. अशा पद्धतीने ही शिवामुठीची कहाणी आहे. ही जर तुम्ही ऐकली तर याचंसुद्धा आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असतं. जर तुम्हाला कहाणी आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.